Shri Swami Samarth. Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर आता पाहूया आजचा आपल्या स्वामींचा काय संदेश आहे ते. बाळा, तुझ्या जीवनात असणारा हा दुःखाचा काळा प्रकाश लवकरच दूर होणार आहे. लवकरच तुझ्या जीवनात आनंदाचा सुखाचा पाऊस बरसणार आहे. आजपर्यंत तुम्ही तुमची कितीतरी वर्षे ही दुःखात त्रासात काढलेली आहेत, पण आता ते सोनेरी दिवस तुमच्या आयुष्यात येत आहेत. ज्या दिवसांची तुम्ही कितीतरी दिवस झाले, कितीतरी वर्षे झाले तुम्ही वाट पाहत आहात. वाईट वेळेने, वाईट परिस्थितीने तिचा रस्ता बदललेला आहे. आणि आजपर्यंत ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला होता त्यांच्या आयुष्याच्या वाट्याला जाण्यासाठी ही वाईट वेळ आता निघालेली आहे. तुझ्या शत्रूंचे, तुझ्या विरोधकांचे आता वाईट दिवस सुरू झालेले आहेत. आजपर्यंत तुझ्या वाईट अवस्थेवर ते हसत होते, आता तुझ्या विरोधकांच्या वाईट अवस्थेवर हे सर्व जग हसणार आहे. बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. या ब्रह्मांडाचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझे भाग्य आता बदलण्याचे काम या ब्रह्मांडाच्या शक्ती करत आहेत. खूप साऱ्या योजना या तुझ्यासाठी बनवल्या जात आहेत. तुला तुझ्या प्रत्येक कामामध्ये यश मिळत जाणार आहे. तुम्ही जेही काम करण्यास सुरुवात कराल त्या कामामध्ये तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार. आजपर्यंत खूप आर्थिक अडचणींनी तुम्ही ग्रासलेला होता, खूप अडचणीत तुम्ही होता, संकटात होता, पण तुमची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची असल्याकारणाने तुम्हाला तुमच्या जीवनात खूप काटकसरीने वागावे लागत आहे. तुमच्या सर्व इच्छा, तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागत आहे. आता तुमची आर्थिक परिस्थिती ही खूप चांगली होणार. कोणत्याही गोष्टीसाठी, कोणत्याही वस्तूसाठी आता तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही.
आता लवकरच तुझे जीवन आनंदाने, सुखाने, समृद्धीने भरून निघणार आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुमच्या जीवनात खूप वाईट दिवस तुम्ही भोगलेले आहे. खूप चढ उतारांचा अगदी तुम्ही धीटाने सामना केलेला आहे. ओळखीच्या लोकांनी तसेच अनोळखी लोकांनीही तुमची खूप चेष्टा केली, तुमचा छळ केला. तो सर्व अपमान, तो सर्व छळ तुम्ही गप्प सहन केला. एक काळ असा होता की जेव्हा तुमचे कोणीच नव्हते, तुमच्याच माणसांनीही तुमची साथ दिली नाही. तेव्हा तुम्ही या ब्रह्मांडाची मदत मागितली, तेव्हा हे ब्रह्मांड तुमच्या मदतीला धावून आले. आणि बाळा, तू आता कोणतीच काळजी करू नकोस. जेव्हा त्रास, दुःख तुला भोगायचे होते ते आता तू भोगून संपवलेले आहेस. त्यामुळे जे दुःखाचे जे काळे ढग तुझ्या आयुष्यावर पसरलेले आहे ते आता हळूहळू दूर होत आहे. तुझे भविष्य खूप उज्ज्वल आहे. इथून पुढे तुझ्या जीवनात दुःख, त्रास या गोष्टी काहीच नसणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल ज्या काही चिंता, काळजी करत आहात त्या करणे सोडून द्या, कारण तुझ्या या आईचा आशीर्वाद तुला आता मिळालेला आहे. आता तुझे सगळे चांगलेच होणार. तुझी अडलेली कामे तुझी सर्व आता मार्गी लागणार आहेत. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला तुझ्या प्रत्येक कामाचे फळ गोडच मिळणार, कारण तुम्ही तुमची कर्मे ही खूप चांगली केलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या या चांगल्या कर्मांची फळे ही चांगलीच मिळणार. नेहमी सुखी राहा. बाळा, आता घाबरू नकोस. आजपर्यंत तुझ्याजवळ जे काही नव्हते, जे मिळण्याची तुला इच्छा होती ते सर्व तुला आता मिळणार आहे. बघता बघता तुझे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. तुलाच तुझ्या जीवनात घडणाऱ्या या चमत्कारांना पाहून खूप आश्चर्य वाटणार आहे. तुम्ही कल्पना देखील केलेली नाही एवढे चांगले दिवस तुमचे होणार आहे. त्यामुळे तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेण्यासाठी वेळ वाया घालवू नकोस. ज्या गोष्टींमुळे, ज्या व्यक्तींमुळे, ज्या घटनांमुळे तुमचे जीवन अस्ताव्यस्त झालेले आहे त्या घटनांना, त्या व्यक्तींना विसरून जाण्यातच भले असते.
एक खराब झालेला आंबा ज्याप्रमाणे पेटीतील उरलेल्या आंब्यांनाही खराब करत असतो, त्याचप्रमाणे तुमचा एक वाईट विचार, तुमची एक वाईट सवय किंवा तुमच्या आयुष्यातील एक वाईट व्यक्ती तुमचे संपूर्ण आयुष्यच खराब करून टाकत असते. त्यामुळे अशा खराब झालेल्या गोष्टींना, वाईट सवयींना, वाईट विचारांना किंवा वाईट लोकांना लवकरच आयुष्यातून दूर काढून फेकण्यातच खरा शहाणपणा असतो. जिथे जखम झालेली असते तिथे लगेचच औषध लावावे लागते, उपचार करावा लागतो, नाहीतर ती छोटीशी जखम केव्हा मोठी बनेल आणि तो शरीराचा अवयव खराब करेल हे सांगता येत नसते. म्हणून वेळीच योग्य तो निर्णय घेणे गरजेचा असतो. बाळा, तुझ्या वाईट सवयी, तुझा आळस आणि तुझा भूतकाळातील त्या वाईट आठवणी तुझ्या यशाच्या मार्गात आडव्या येत आहेत. त्यांच्यापासून तू पहिला दूर हो. बाळा, तुम्ही खूप खरे आहात, म्हणूनच तुम्ही आमचे लाडके बाळ आहात. लवकरच तुमच्या जीवनात असे काही मोठे चांगले बदल घडणार आहेत. त्या बदलांमुळे तुझे जीवन, तुझे आयुष्य खूप आनंदमय, खूप सुखमय होऊन जाणार आहे. जे दुःखाचे ढग तुझ्या आयुष्यावर पसरलेले आहेत ते दुःखाचे ढग लवकरच दूर होऊन आमच्या आशीर्वादाची सोनेरी किरणे तुझ्यावर पडणार आहेत. आमचे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे आता कोणतीच काळजी, चिंता तुझ्या मनामध्ये तू आणू नकोस. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझा स्वतःवर खूप प्रेम कर. स्वतःविषयी नेहमी सकारात्मक विचार कर. त्यामुळे तुझ्या जीवनात सगळे सकारात्मकच घडेल. खूप सारे आनंदी जीवन तुमचे बनेल. तुझे चांगले दिवस येत आहेत. सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्याच घडणार आहेत. सर्व निर्णय हे तुझ्या बाजूनेच होणार आहेत. तू निश्चिंत राहा. ज्यांनी आमचा हात धरलेला आहे त्यांच्या आयुष्यात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. त्यामुळे तू निश्चिंत राहा. फक्त तुझे कर्म प्रामाणिकपणे तू करत राहा, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Swami भक्तांनो, Swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय Swami Samarth.